नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta Bandkar recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक अशी रेसिपी बघणार आहोत जी कोकणी माणसांसाठी फारच जवळची आहे. चाकरमान्यांना, पाहुण्यांना दिली जाणारी खास भेट म्हणजेच आपली चुनकापांची रेसिपी आज बघणार आहोत. याला चुनकापे, नारळाच्या वड्या अशी बरीचशी नावे आहेत. वेलचीचा सुगंध, नारळाच्या किसाची गोडसर चव या सगळ्याचा सांगड असणारी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या कोकणी पद्धतीने आज हे चुनकापं कशी बनवली जातात ते बघूया. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण खोबरं किसून घेऊयात. मी इथे दोन मोठे नारळ वापरले आहेत, म्हणजेच चार वाटी नारळाचे किस मी इथे किसून घेते. तर आपल्याला नारळ किसताना फक्त पांढरा भागच घ्यायचा आहे, अगदी खोलपर्यंत वाटी नाही किसायची, कारण आपल्याला फक्त पांढऱ्या रंगाचंच किस लागणार आहे. याने काय होतं की आपल्या तयार वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र दिसतात. नारळ आपला किसून घेऊयात आणि पटकन पुढच्या कृतीकडे वळूयात. तर आता एका टोपामध्ये थोडंसं पाणी घालायचंय आणि त्यामध्ये तीन कप साखर घालायची. जेवढी साखर आपण यामध्ये घालू त्याहून डबल आपल्याला नारळाचं किस घालायचं आहे. तर इथे आपण तीन कप साखर वापरली तर सहा कप नारळाचं किस आपण वापरणार आहोत. मंद आचेवर गॅस ठेवून साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. सतत याला ढवळत राहायचंय आणि मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपली साखर पूर्णपणे वितळली गेली आहे. तर आता यामध्ये आपण ओल्या नारळाचं किस घालून घेऊयात. तीन कप साखर वापरल्यामुळे मी इथे सहा कप नारळाचं किस घालते. बऱ्याच वेळा काय होतं की साखर छान मिक्स होत नाही किंवा खोबऱ्यामध्ये मुरली जात नाही, म्हणूनच आधी साखर वितळून घ्यायची आणि त्यानंतरच त्यामध्ये खोबरं घालायचे. असं केल्याने साखर व्यवस्थित मिक्स होते आणि अजिबात खाताना ती खटखटीत लागत नाही. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालायची आणि पुन्हा एकदा सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही मात्र तुमच्या गरजेनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सारण गरम असतानाच ते थापून घ्यायचंय, नाहीतर जर ते सुकलं की ते लगेचच कडक होतं. जसंच तुमचं सारण तयार होईल तसंच ते लगेच थापून घ्यायचंय. तर त्यासाठी मी ते पाठावरतीच थापून घेते, पण त्याआधी पाठाला मात्र व्यवस्थित तेल चोळून घ्यायचंय. तुम्ही ज्याही गोष्टींवर वड्या बनवणार असाल त्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचंय.
तर आता केळीच्या पानाच्या मदतीने सर्व नीट थापून घ्यायचंय. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, अगदीच जास्त पातळ नाही थापायचंय. सारण गरम असल्यामुळे मी इथे केळीचं पान वापरलंय. तुम्ही तांब्या वगैरेचा वापर केला तरीही चालेल. तर आता हे सर्व आपण चौकोनी आकारात कापून घेऊयात. चिरून झाले की एक एक करत ताटामध्ये काढून ठेवायचे. थोड्या वेळासाठी ही नारळाची कापे बाहेरच ठेवायची. सुरुवातीला सारण गरम असल्यामुळे त्या थोड्या ओलसर असतात, त्यामुळे कोणतीही वडी एकावर एक घालायची नाहीये. थोड्या वेळानंतर ही सर्व चुनकापे एका डब्यात भरून ठेवली तरी चालतील. तर आपली चुनकापं बनवून आता तयार आहेत. मस्त असा या चुनकापांचा आस्वाद घ्या आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.